आज मी एक ब्रेकफास्टची जबरदस्त रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे, ती म्हणजे आप्पे आणि चटणी. आपल्याला सगळ्यांना आवडते ना, आणि ब्रेकफास्टला नेहमी वेगळं काय करायचं हा आपला प्रश्न असतोच. तो सॉल्व्ह करण्यासाठी ही रेसिपी अतिशय उत्तम आहे. 10 मिनिटाच्या आत ही रेडी होते. मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला सुरुवात करूया. तसे तर आप्पे तांदूळ आणि डाळीच्या बॅटरला फर्मेंट करून बनवतात, पण आज आपण बनवूया इन्स्टंट आप्पे. या रेसिपीने तुमचे 30 ते 32 आप्पे बनतील. यासाठी आपण 1 कप रवा मिक्सरच्या जारमध्ये घालूया आणि अर्धा कप जाड पोहे घेऊया. घरची कुठलीही वाटी वापरून पण तुम्ही मेजरमेंट करू शकता. बस अगदी काही सेकंदासाठी मिक्सरमध्ये याला फिरवून घेऊया. खूप जास्त बारीक नाही करायचं आहे मिश्रण. आता याच्यामध्ये अर्धा कप दही घालूया. मी नॉर्मल पॅकेटवालं दही घेतलंय. त्याच कपचा वापर करून मी इथे 1 कप पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. पाणी अगदी काठोकाठ भरून मेजर करायचं आहे. 1 टीस्पून मीठ घालूया आणि या मिश्रणाला मिक्स करूया. थोडं मीठ कमी होतं म्हणून मी अर्धा टीस्पून मीठ आणखीन घातलेलं आहे आणि याच्यामध्ये 2 टेबलस्पून आपण बेसन घालणार आहोत. थोड्या बेसनाचा वापर केल्यामुळे याला चांगलं बाइंडिंग येतं. याला अशा प्रकारे आता मिक्स करून घेऊया आणि गुठळ्या राहणार नाही एवढं मात्र आपल्याला बघायचं आहे. आणखीन अर्धा कप पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. जे मेजरमेंट मी इथे देतोय ते एक्झॅक्ट फॉलो करा, तुमचे आप्पे एकदम परफेक्ट बनतील. टोटल अर्धा कप दही आणि 1.5 कप पाणी आपण या रेसिपीमध्ये वापरलेलं आहे. याला असं 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण बाकी तयारी करून घेऊया. नंतर 10-12 करीपत्ता आपण चॉप करून या मिश्रणात घालूया. सोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या, जर तिखट असतील तर 2 आणि कमी तिखट असतील तर 3 हिरव्या मिरच्या चॉप करून आपल्याला याच्यामध्ये घालायच्या आहेत. मध्यम आकाराचा एक कांदा बारीक चॉप करून आपल्याला याच्यात घालायचा आहे. जर तुम्हाला सिमला मिरची आवडत असेल तर थोडी चॉप करून आपण याच्यामध्ये घालू शकतो. एक छोटं गाजर आपल्याला ग्रेट करून घ्यायचं आहे आणि ते घालायचं आहे याच्यामध्ये. थोडी कोथिंबीर पण आपण चॉप करून घेतलेली आहे. 1 इंच आलं मी इथे ग्रेट करून घेतलं होतं, जे 1 टीस्पून भरलेलं आहे ते पण आपण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता बॅटरमध्ये पण आपल्याला तडका घालायचा आहे आणि चटणीमध्ये पण घालायचं आहे, पण दोन्ही तडके आपण वेगळे नाही करणार आहोत, एकच तडका तयार करून घेणार आहोत. एक काम करूया, सोबतच चटणी बनवून घेऊया. चटणीसाठी आपण अर्धा कप दही, 3 हिरव्या मिरच्या आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, 4 लसणाच्या पाकळ्या आणि छोटा आल्याचा तुकडा, अर्धा टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून मीठ, 1 टीस्पून साखर. भाजलेले शेंगदाणे घालूया 1/4 कप. बस याला आता वाटून घेऊया, पाणी घालायची गरज नाही आहे. हे बघा, हे अशा एका बोलमध्ये काढून घेऊया. आपली चटणी आणि बॅटर रेडी आहे, फक्त तडका बाकी आहे. आता एक काम करूया, तडका बनवून घेऊया दोन्ही गोष्टींसाठी. 2 टेबलस्पून आपण शेंगदाण्याचं तेल गरम केलेलं आहे आणि याच्यामध्ये घातलेलं आहे 1 टीस्पून मोहरीचे दाणे. मोहरी फुटायला लागल्यानंतर ताबडतोब घालूया अर्धा टीस्पून जिरा आणि 15 ते 20 करीपत्ता. सगळ्यात शेवटी 1/4 टीस्पून हिंग घालूया आणि गॅस बंद करूया. बस याला एकदा मिक्स करून घेऊया आणि आता हा तडका घालायचा आपल्याला चटणीच्या वरती आणि बॅटरच्या वरती डिवाइड करून घालायचा आहे. अर्धा तडका चटणीमध्ये जाईल आणि अर्धा तडका बॅटरमध्ये जाईल.
याच्यानंतर चटणीला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि बॅटरला पण मिक्स करून घ्यायचं आहे. चटणी आता रेडी झालेली आहे. बॅटरमध्ये 3/4 टीस्पून आपण बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा घालायचा आहे आपल्याला आणि बॅटरला पण मिक्स करून घ्यायचं आहे. सोडाच्या ठिकाणी आपण इनो पावडर पण वापरू शकतो. चला आता आप्पे बनवायला चालू करूया. आप्पे मोल्ड, साऊथमध्ये याला पणियारम मोल्ड पण म्हणतात. तर पणियारम मोल्ड गरम करून घ्यायचं आहे. सगळ्या खाच्यांमध्ये थोडंसं तूप घालायचं आहे आपल्याला. ऑइल पण आपण वापरू शकतो, पण तुपामुळे आणखीन टेस्टी बनतात हे. तूप थोडं गरम झाल्यानंतर अशा प्रकारे हे बॅटर घालायचं आहे या मोल्ड्समध्ये. जस्ट वरपर्यंत भरलं गेलं पाहिजे हे बॅटर. बाहेरच्या बाजूचे जे खाणे आहेत ते कमी गरम असतात, म्हणून बाहेरच्या बाजूने सुरुवात करायची खाणे भरायला आणि नंतर सेंटरमध्ये आपल्याला भरायचं आहे, कारण सेंटरमधले खाणे जास्ती गरम असतात. आता मंद आचेवर याला कमीत कमी 3 ते 4 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. हे फार महत्त्वाचं आहे. ज्यावेळी आपल्याला आप्प्यांची जी कडा आहे ती थोडीशी ब्राउनिश दिसायला लागेल, त्यावेळी आपल्याला अशा प्रकारे त्याला पलटून घ्यायचं आहे. याला पलटायला काट्याचा पण आपण वापर करू शकतो. हवं तर थोडं तूप पण आपण यावेळी याच्यावरती घालू शकतो. आप्प्यांना व्यवस्थित पलटल्यानंतर याला कव्हर करून आणखी 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित शिजवायचं आहे. जर आपण यांना व्यवस्थित शिजवलं नाही, घाईघाई केली तर आतमध्ये हे कच्चे राहू शकतात. तर ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. जर आप्पे तुम्हाला क्रिस्पी पाहिजे असतील, म्हणजे बाहेरचा लेअर जर क्रिस्पी हवा असेल तर आणखीन एकदा त्याला पलटून 2 मिनटं त्याला अजून व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आणि आप्पे काढताना पोळ्यांची जी जाळी असते त्याच्यावरती आप्पे काढतोय मी. अशा पद्धतीने स्टीम व्यवस्थित निघून जाते आणि आप्पे सॉगी होत नाहीत. हे बघा आप्पे किती मस्त झाले आहेत आपले. आणि चटणी तर काही विचारूच नका, इतकी टेस्टी आहे ना. तुम्ही बघितले ना ही चटणी किती इझी आहे घरी बनवायला. आप्पे तोडून दाखवतो तुम्हाला. आतमध्ये एकदम सॉफ्ट आहेत हे आप्पे आणि जाळी तुम्ही बघू शकता, एकदम जाळीदार झाले आहेत हे आप्पे. खाताना ना हे आप्पे आणि ही चटणी हे जे काही कॉम्बिनेशन आहे ना, एक नंबर कॉम्बिनेशन आहे. आणि तुम्ही जेव्हा बनवाल ना तेव्हा बघालच की 10 ते 15 मिनिटात हा नाश्ता रेडी होऊन जातो. हे इन्स्टंट आप्पे आणि चटणी नक्की बनवून बघा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि देव्स किचन मराठीला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत माता की जय.